नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन भाग 8वा हा आज आपण बघणार आहोत. पुरश्चरण व अध्ययन असं या भागाचं शीर्षक आहे. मागच्या भागामध्ये आपण मंडळी पाहिलं की समर्थ रामदासांच्या काव्याचा पहिला हुंकार करुणाष्टकाच्या रूपामध्ये बाहेर पडलेला होता, प्रभू रामचंद्रांचं दर्शन झाल्यानंतर पंचवटीमध्ये. आता त्याच्या पुढचा जो मुद्दा आहे, त्यांनी केलेलं पुरश्चरण व अध्ययन, हा मुद्दा आज आपण समजावून घेणार आहोत. पंचवटीत श्रीरामाचे दर्शन घेतल्यानंतर रामदासांनी आपल्या साधनेचा शुभारंभ केला. नाशिकपासून जवळ पूर्वेस टाकळी या नावाचे एक गाव आहे. तेथे गोदावरी व नंदिनी या नद्यांचा संगम झाला आहे. टाकळीस एका गुहेत रामदासांनी मुक्काम ठोकला. तेथून ते रोज गोदा नंदिनी संगमावर ब्राह्म मुहूर्तावर येत आणि सूर्योदयापूर्वी स्नान, संध्या, नमस्कारादी नित्यकर्मे आटपून सूर्योदयानंतर 2 प्रहरपर्यंत म्हणजे 6 तास कमरे इतक्या पाण्यात उभे राहून जप करीत. या पवित्र संगमस्थानी 13 कोटी त्रयोदशाक्षरी जपसंख्येचा संकल्प त्यांनी सोडला. मंडळी, रामदासांनी कोणत्या मंत्राचा जप केला हा प्रश्न थोडा वादग्रस्त आहे. सामान्य समजूत अशी की श्रीराम जय राम जय जय राम हाच तो सर्वप्रसिद्ध त्रयोदशाक्षरी मंत्र असावा. रामदासांचे उपास्य दैवत श्रीराम, त्यांचा परमार्थातला गुरु श्रीराम, त्यामुळे ह्या समजुतीला आधार मिळतो. इतकेच नव्हे तर आपल्या करुणाष्टकात एका ठिकाणी खुद्द रामदासांनीच या रामनाम मंत्राची महती गायली आहे. तुला सांगतो गुज हा बीज मंत्रू, तुला सांगतो गुज हा बीज मंत्रू, जेणे निरसे थोर संसार शत्रू. नव्हे मिथ्य हे बोलणे सत्य वाचा, नव्हे मिथ्य हे बोलणे सत्य वाचा, जपा अंतरी मंत्र 13 अक्षरांचा. पण मंडळी, रामदासांचा जो शिष्य दिनकर मेरुस्वामी आहेत त्यांचे विधान असे आहे की गायत्री मंत्राची उपासना मुख्य आहे. इतकेच नाही तर एखाद्याने गायत्री मंत्राची उपेक्षा करून अन्य मंत्रांचा जप केला तर तो निष्फळ ठरतो. म्हणून गायत्री मंत्राचा जप करून नंतर आराध्य मंत्राचा जप करावा.
आता या सगळ्या बाबींमध्ये जे शंकरदेव आहेत की ज्यांनी धुळ्याला समर्थ वाग्देवता मंदिर स्थापन केलं आहे, त्या शंकरदेवांनी काय म्हटलंय ते आपल्याला पटण्यासारखं आहे. श्रोते हो, काय म्हणतात ते? गायत्री हाच रामदासांच्या पुरश्चरणाचा मंत्र होता आणि अखंड स्मरणाचा मंत्र होता. 13 अक्षरांचा प्रत्यही सकाळी स्नानोत्तर नदीत उभे राहून श्री समर्थांनी गायत्रीचाच जप करावा व इतर वेळात त्रयोदशाक्षरी मंत्राने व अन्य तऱ्हेने श्रीरामाला आळवीत असावे. आता आपण आत्तापर्यंत इतकं तर बघितलं मंडळी की त्यांनी पुरश्चरणाचा प्रारंभ केला आहे, ते व्रत अंगीकारलेलं आहे. पण ते व्रत अंगीकारताना कोणकोणत्या परिस्थितीला त्यांना सामोरं जावं लागलं आणि त्यांनी आपला संयम, त्यांनी आपली शिस्त, त्यांनी आपलं व्रत कधीही मोडलं नाही, हा विशेष आपल्याला ह्या मुद्द्यामधनं घेण्यासारखा आहे. आणि आपल्या जीवनामध्ये तशी कृती आपण ह्याच्यापासून स्फूर्ती घेऊन करू शकतो की एखादा निश्चय केला की त्या निश्चयावरती अढळ कसं राहायचं हे आपल्याला ह्या मुद्द्यामध्ये जाणवतं. रामदासांनी कशी घोर तपश्चर्या किंवा ते व्रत अंगीकारलंय बघा. नाशिककडच्या भागात हिवाळा कडक, पहाटेच्या प्रहरी दंतवीणा वाजवणारा थंडीचा कडाका पडे. अशा त्या थंडीत बर्फाप्रमाणे गार असलेल्या गोदेच्या कंबरभर पाण्यात रामदास उभे राहत ते थेट सूर्य डोक्यावर येईपर्यंत. पावसाळ्यात गोदेचा प्रवाह दुथडी भरून वाहे. पाण्याबरोबर काटे, साप, नाग वाहत येत. पावसाला 8-8 दिवस खळ नसे. तरी रामदासांचा नदीत उभे राहून तप करण्याचा नियम टळला नाही. उन्हाळ्यात नदीचे पात्र ओसरे, तेथे गुडघाभर पाणी मिळणे कठीण, पण तरीही जेथे जमेल तेथे कंबरभर पाण्यात उभे राहण्याचा व जप करण्याचा रामदासांचा नेम टळला नाही. नित्य नेम पुरा झाल्यावर माथ्यावर वैश्वानर तापत असता रणरणत्या उन्हात अनवाणी पायांनी पंचवटीला जायचे आणि माधुकरी मागायची. ज्या घरी माधुकरी चांगली भरघोस मिळेल तेथे आसक्ती निर्माण होऊ नये म्हणून पुन्हा जायचे नाही. आणलेली माधुकरी पाण्यात स्वच्छ धुवून त्यातील गोड, तिखट, खारट सारे स्वाद व रस प्रवाहाबरोबर गंगार्पण करायचे व ती अस्वाद माधुकरी भक्षण करायची. रामदासांनी ही सारी शारीरिक व मानसिक दुःखे स्वतःच्या इच्छेने स्वीकारली होती. अध्यात्म मार्गातले तेच त्यांचे तितिक्षा व्रत होते.
बघा श्रोते हो, म्हणजे कडक उन्हाळा असू दे, कडक हिवाळा असू दे, अगदी खळ लागलेला सतत म्हणजे ज्याला विसावा नाही अशी पावसाची संततधार असू दे, पण रामदासांनी स्वतःचा नेम कधीही चुकवला नाही. त्यांनी जे व्रत घेतलेलं होतं ते व्रत त्यांनी नित्यनेमाने पाळलेलं आहे. नाहीतर आपल्यासारखी सामान्य माणसं एखादा निश्चय केला की आपण तो 2-3 दिवसामध्येच विसरून जातो. मारे आपण अगदी नवीन वर्षाच्या सुरुवातीला किंवा गुढीपाडव्याच्या दिवशी किंवा 1 जानेवारीच्या दिवशी किंवा आपल्या वाढदिवसाच्या दिवशी अगदी दरवर्षी नित्यनेमाने नेम करतो, पण ते नेम आपण मोडण्यासाठीच केल्यासारखं असतं. पण समर्थ रामदासांच्या मात्र या कृतीतनं आपल्याला खूप सारं शिकण्यासारखं आहे. आणि ज्यावेळेला त्यांनी हा निश्चय केला त्यावेळेला त्यांचं वय काही खूप नव्हतं, पण तरीसुद्धा त्यांची जी ज्ञानलालसा आहे, त्यांची जी ध्येय लालसा आहे, त्यामुळे त्यांनी हा व्रत अखंडपणे चालू ठेवलेला आहे. श्रोते हो, 2 प्रहरपर्यंत कमरे इतक्या पाण्यात उभे राहून जप करीत असताना पाण्यातले मासे रामदासांच्या अंगाचे लचके तोडत असत. त्यामुळे रामदासांचे कमरेखालचे अंग पांढरे दिसत असे. भोजन झाल्यानंतर तिसरे प्रहरी पंचवटीत ते पुराण श्रवणास जात व नंतर संध्याकाळी टाकळी येथील गुहेत येऊन संध्याकाळचे आन्हिक आटपून ते विश्रांती घेत. असा हा रामदासांचा दिनक्रम अखंड 12 वर्षे चालू होता. आता ते अध्ययन कसं करायचे, त्यांनी कोणकोणत्या ग्रंथांचा सखोल अभ्यास केला ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. नाशिक हे त्या काळी वाई आणि पैठण या क्षेत्रांप्रमाणे विद्येचे माहेरघर होते. शास्त्री, पंडित, पुराणिक यांचा तेथे खूप मोठा भरणा होता. या तपश्चर्येच्या काळात रामदासांनी विद्येची उपासनाही या पंडितांच्या पायांशी बसून मोठ्या आस्थेने केली. ग्रंथ वाचणे आणि ग्रंथ लिहिणे यांची रामदासांना उपजतच अभिरुची होती. खरंच आहे मंडळी, अगदी आयुष्याच्या सुरुवातीपासून अंतापर्यंत सतत कोणता ना कोणता ग्रंथ वाचून त्याचं अध्ययन करायचं किंवा ग्रंथ लिहायचे ही उपजतच त्यांना आवड होती. नाशिकच्या या वास्तव्याचा त्यांनी या कामी फार चांगला उपयोग केला. दुपारच्या प्रहरी ते पंचवटीत जाऊन कोणा विद्वान शास्त्री पंडितापाशी वेदांत ग्रंथाची संथा घेत.
पंचवटीमध्येच आद्य श्री शंकराचार्य स्थापित मठामध्ये तर ज्ञानभांडारच होते. रामदासांनी नाशिकमधील व आचार्य मठातील सर्व ग्रंथांचा सूक्ष्म अभ्यास केला. मग त्यामध्ये वेद, उपनिषद, भगवद्गीता, ब्रह्मसूत्र, त्याचप्रमाणे शंकराचार्य, रामानुजाचार्य, वल्लभाचार्य, मध्वाचार्य अशा विविध आचार्यांची महाभाष्ये, लघुभाष्ये, प्रकरण ग्रंथ, स्तोत्ररचना, वार्तिके, षडदर्शने, वेदांत ग्रंथ आणि याबरोबरच रामायण, महाभारत, भागवत, अध्यात्म रामायण, आनंद रामायण या सर्व ग्रंथांचा, तसेच योगशास्त्रे, आयुर्वेद, ज्योतिष, संगीत, व्याकरणादी वेदांगे यांचा सूक्ष्म व सखोल अभ्यास त्यांनी केला. आराध्य दैवत प्रभू रामचंद्रांच्या चरित्रावरील आदिमहाकाव्य श्रीमद वाल्मिकी रामायण तर त्यांनी स्वतःच्या हस्ताक्षरात संपूर्णपणे उतरवून घेतलं. धुळ्याच्या समर्थ वाग्देवता मंदिरात समर्थांच्या हस्ताक्षरातील या पोथ्या आजही उपलब्ध आहेत. त्या प्रतीतले रामदासांचे ठसठशीत हस्ताक्षर त्यांनीच म्हटल्याप्रमाणे वाटोळे सरळे मोकळे, वाटोळे सरळे मोकळे, ओतले मसीचे काळे, कुळकुळीत ओळी चालिल्या ढाळे, कुळकुळीत ओळी चालिल्या ढाळे, मुक्तामाळा जैसा, अशा थाटाचं त्यांचं हस्ताक्षर होतं. मुखाने अखंड राममंत्राचा जप आणि हाताने रामचरित्राचे लेखन अशी ही रामदासांची रामोपासना होती. म्हणजे मंडळी, आजच्या भागामध्ये आपण त्यांनी कोणत्या प्रकारे पुरश्चरणाला सुरुवात केलेली आहे, ते व्रत अंगीकारलेलं आहे आणि त्याबरोबरच स्वतःचं अध्ययन त्यांनी कोणत्या मार्गाने केलेलं आहे, अध्ययन करताना त्यांनी कोणकोणत्या ग्रंथांचा तपशीलवार अभ्यास केला हे सुद्धा आपण आजच्या भागामध्ये बघितलं. आणि या संपूर्ण ग्रंथांचा त्यांनी जो सूक्ष्म अभ्यास केला आणि त्या अभ्यासाला स्वतःच्या विचारावरती त्यांनी तासून पाहिलं आणि त्याद्वारे स्वतःच्या मनन चिंतनामधनं अतिशय ज्याला आपण म्हणतो उद्बोधक, मार्गदर्शक असा ग्रंथ निर्माण झाला, ज्याचं नाव दासबोध. ते त्यांच्या पुढच्या साहित्याच्या भागांमध्ये आपण त्याबद्दल सविस्तर विवरण करणारच आहोत.
तर मंडळी, आजचा हा जो पुरश्चरण व अध्ययन भाग आहे तो इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या भागामध्ये आपण त्यांचा जो आध्यात्मिक प्रवासाचा आलेख आहे, त्यांनी जी करुणाष्टकं लिहिली त्यांच्यामधनं त्यांच्या प्रवासाचा जो आलेख प्रतीत झालेला आहे, दृगोच्चर झालेला आहे, त्याची माहिती आपण घेणार आहोत. धन्यवाद मंडळी.